Hello everyone, welcome back to my channel. तर इथे मी बनवलं आहे चमचमीत आणि झणझणीत असं महाराष्ट्रीयन स्टाईल चिकन करी. तर तुम्हाला ते त्याची रेसिपी मी आज करून दाखवणार आहे. हे जे चिकन मी बनवले आहे ते खूप टेस्टी झालं होतं आणि सगळ्यांनाच माहिती असेल महाराष्ट्रीयन स्टाईल कसं बनवायचं आणि मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. इथे मी रात्रभर चिकन मॅरिनेट केलेलं आहे. हे 1 किलो आहे आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकले आहेत. लाल तिखट, हळद, धणजिरा पावडर, गरम मसाला आणि दही आणि आलं लसूण पेस्ट हे सगळं लावून मी रात्रभर मॅरिनेट केलं होतं. आणि अजून एक मी वाटण बनवलं आहे जे कांदा, खोबरा, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं त्यामध्ये टाकलं होतं आणि गरम मसाले देखील ह्याच्यात वाटलेले आहेत. तर ते सगळं वाटणाची जी एक रेसिपी आहे ती माझ्या चॅनलवर आहे, ते नक्की जाऊन बघा. इथे चिकन फोडणीला देण्यासाठी मी एक कांदा कट करून घेतला आहे आणि एक कढई ठेवले मी गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, जास्त तेल टाकायचं नाही आहे. त्यामध्ये हा कांदा आपण टाकणार आहोत आणि छान अगदी गुलाबीसर होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. खूप करपवायचा नाही आहे. तर त्याच्यामध्ये मी एक तमालपत्र टाकलं आहे आणि हे छान आता आपण असं परतून घेऊया. तर अशा पद्धतीने कोण कोण चिकन बनवतं हे मला नक्कीच सांगा, कारण सगळेच जण कांदा फोडणीला नाही टाकत, पण ही माझी पद्धत आहे. तर मी इथे कांदा फोडणीला टाकते, त्याने चिकन अजून टेस्टी होतं आणि कोकणामध्ये या स्टाईलने चिकन केलं जातं आणि रात्रभर मॅरिनेट केल्यामुळे चिकनला खूप अशी छान अशी टेस्ट येते. तर रात्रभर चिकन नक्कीच मॅरिनेट करून कधीतरी बनवून बघा जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल. तर आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, मस्त असं गुलाबीसर होईपर्यंत. त्याच्यानंतर आता आपण इथे सगळे मसाले ॲड करणार आहोत. तर थोडंसं मी लाल तिखट ह्याच्यामध्ये टाकते. नंतर सगळे मसाले जे पण आहे, हळद, धणे जिरे पावडर वगैरे हे सर्व टाकून घ्यायचं. पण त्याआधी आपण सगळं चिकन फोडणीला टाकून घेऊया, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये मी मसाले टाकलेले आहेत. हे मसाले नंतर जेव्हा टाकणार तर ते टेस्ट करून टाका, पण ऑलमोस्ट हे बरोबर आहे जे पण मी टाकलेलं आहे. तर हे जे चिकन आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतून अशासाठी हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान शिजतं ते. आणि नंतर मग बारीक गॅस करून पुन्हा झाकण ठेवून आपण ते शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे मी छान असं परतून घेते आहे. तर आता बघा साईडने कसं ते त्याला उकळी फुटते, कारण मी थोडंसं हाय फ्लेमवर ते परतून घेतलं आहे आणि असं थोडंसं उकळी फुटायला लागली की मग नंतर आपण थोड्या वेळाने झाकण ठेवायचं. तर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये काही मसाले होते त्या भांड्याला चिकटलेले, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये ते ॲड केलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण चिकन घेतो तेव्हा ते थोडं कोवळी अशी बघूनच घ्यायचं आहे, खूप जाड असे जास्त वजनदार अशी नाही घ्यायची, कमी वजनाची घ्यायची, म्हणजे कोवळी असते ती. तर आता मी इथे झाकण ठेवलं होतं आणि एक दणदणीत मस्त अशी वाफ काढून घेतले, तुम्ही बघू शकताय. आणि छान असं आता आपलं चेक करूया की चिकन शिजलंय का, एकदा मिक्स करून घेऊया. आणि हो, त्याच्यामध्ये ना मी काजू देखील टाकले होते, हे बघा. तर ते मी सांगायचंच राहून गेलं. ते काजू आपण असेच देखील टाकू शकतो किंवा पाण्यात भिजवून देखील टाकू शकतो आणि काजू टाकून त्याची टेस्ट खूप छान लागते, मस्त लागते एकदम. हे बघा, आपलं चिकन इथे शिजलंय, खूप गरम आहे, माझा हात भाजतोय त्याच्यामुळे असं होतंय. तर हे चिकन ऑलरेडी इथे शिजलं आणि चिकन शिजायला बिलकुल असा वेळ लागत नाही. तर आपलं इथे चिकन शिजलेलं आहे आणि आता त्याला बघा आपोआप पाणी देखील सुटले. मी ह्याच्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी टाकलं होतं, जे मसाल्यापुरतं होतं. इथे मी आता जे मसाला वाटून घेतला होता, जो कांदा खोबऱ्याचा आहे, जो भाजून कांदा खोबरा केला होता, तर त्याचं मी 4 चमचे मसाला तो टाकणार आहे, वाटलेला मसाला. तर असं वाटण आपण ठेवून 8 दिवस ते 15 दिवस टिकवू शकतो. जर आपण हे वाटण नीट ठेवलं बंद डब्यामध्ये तर ते छान 15 दिवस टिकतं. म्हणजे आपण कोणत्याही भाजीसाठी, चिकनसाठी हे वाटण वापरू शकतो. याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तर नक्की हा व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, हे वाटण कसं बनवायचं ते. तर हे वाटण देखील आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला किती घट्ट रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण पाणी टाकून ते रस्सा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे खूप पातळ नाही की आणि खूप घट्ट देखील नाही, अशा पद्धतीने याचा मटणाचा रस्सा आपण करून घ्यायचा आहे. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते आहे आणि पुन्हा एकदा छान अशी ह्याला मी उकळी काढून घेणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. जसं की तुम्हाला पोळीबरोबर खायचं असेल, भाकरीबरोबर खायचं असेल, राईसबरोबर खायचं असेल, नुसता रस प्यायचा असेल, तर त्या पद्धतीने तुम्ही रस्सा पातळ, जाड करू शकता. आणि चिकनचा हा रस्सा खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने चिकन बनवून बघा आणि तुम्हाला ही पद्धत माझी आवडते का हे देखील सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा सांगा मला. तर आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय तर ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला खूप आवडेल, कारण माझा उत्साह वाढेल की तुम्ही माझा कुठच्या भागातून हा व्हिडिओ बघताय हे समजल्यावरती. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. कारण चिकन तर सर्वच जण बनवतात, पण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. त्याच्यामुळे थोडंसं काही असेल वेगळं तर टिप्स आपण घेऊ शकतो. आणि इतकं छान आणि टेस्टी चिकन जर तुम्हाला खायचं असेल तर नक्कीच ही रेसिपी फॉलो करा. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि खूप जास्त तिखट असं मी बनवलेलं नाही आहे. ऑलरेडी आदल्या दिवशी मॅरिनेट केल्यामुळे खूप छान आणि टेस्टी लागतं हे. तर तुम्ही ही माझी रेसिपी नक्कीच फॉलो करा तुम्हाला हे चिकन नक्कीच आवडेल. तुमच्या घरामध्ये जे चिकन खातात त्यांच्यासाठी आहे, कारण नॉन व्हेजिटेरियन लोकं खूप आहेत आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. तर आता आपण काय करणार, ह्याच्यावर एक झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत पुन्हा एकदा. तर हे बघा, मी <clears throat> इथे वाफ काढून घेतली होती आणि आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. तर कोथिंबीरीने गार्निश केल्यानंतर त्याचा लूक बघा आणि त्याचं टेक्स्चर बघा, तर खूप छान असं आपलं हे चिकन इथे रेडी झालं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघताय त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आणि माझे असेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि सबस्क्राईब देखील करा, लाईक शेअर कमेंट देखील करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा. ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you so much.